मी सध्या कडा कृषी उत्पन्न बाजार समितीच्या कांद्याच्या या बाजारपेठेमध्ये आहे आणि इथं कशा पद्धतीने कांद्याला आज भाव आहे, बुधवारचा लिलाव सुरू आहे, नेमकं कशा पद्धतीने बाजारभाव सुरू आहे, चला तर मग बघूयात.
9 75, 1000, 1000 रुपये करा. हा 700, हा 6 75, 700, हा 7 7.25, हा 775, हा 8 8.25, हा 875, 9 9.25, 9 5, 1000, 1025, 1050, 75, 11, 11 करा.
पुढे भाव
हा बोला 400 रुपये, 500 रुपये, 600 रुपये. हा 100, 9 75, 1025, 50 75, 11, 11.25, 11.50, 1200, हा 12.50, 2.75, 1300, 13.25, 1350, 1350 करा. रुपये, 700 रुपये, 700 रुपये. हा 775, हा 8 8.25, हा 875, 9, हा 9.25, हा 950, 1000, 1000 रुपये करा.
9.25,
नाही, सगळ्याच असल्याचे नाही नाही, चांगलं आहे ती.
बदले.
एखादा आला असेल त्याला.
हा बोला 7 8 9 10 11, हा 12.50, 13.50, 14.50, 1500, 15.50, 1600, 16.15, 16.50, 1700. हा बोला 2 3, 14.15, 15, 15.15, हा 15 15 75. हा बोला पुढं. हा बोला 500, 8 50, 9 10, 10 करा. हा बोला 700 रुपये, 800 रुपये, 900 रुपये, 1000 रुपये. हा 1025, हा 11 11.25, हा 12 12.25, 13 13.25, 14 14.25, 15 15.25, 15 15 75, 1600, 16.15, 16.50, 17.75, 17. बघा माल दिले आहे का बघा.
2 नंबर निवडा.
हा बोला 800 रुपये, 900 रुपये, 1000 रुपये. हा 1025, हा 11 11.25, हा 12 12.25, हा 13 13.25, 14 14.25, 15 15.25, 15 15 75, 16 16.25, 16 15 75, 17, 1.75, 7:45, 18, 1810. चल मग.
500, 6,
हा बोला 5 6 7 7
8
7 करा. हा बोला 100, हा 125, 150, 200, हा पुढे 100 1.5,
1 25, 1 50, 200, 200 गेलं,
2 50, हा 300, हा बोला 2 2.5 3, 500 रुपये, 700 रुपये.
आणि एक
हा 750, 800, 850, 550, 6, 650, 7, 750, 8, 850, 9 9.
बघा. हा बरं 1000 1100, हा 11 12 1200, 12 12 75, हा 13 13.25 डॅमेज करा. हा हा 14 12 75, हा 15 15.25, हा 15 12 75, हा 16 16.25, हा 16 12 75, हा 17 17.25, 1.75 2000, पावणे
भाऊ दिसत नाही म्हणते तुमचे भाऊ दाम किती?
जामखेडच्या पार्टीला 100 दीड.
गेलो 200 पण अवघड. 200.
400 रुपये.
22, 23, 22.
हा बोला 400, हा 4 पन्नास 500, हा 500 पन्नास 6, 6 पन्नास 7, 7 पन्नास 8, 8 पन्नास 9, 9 पन्नास 10, हा 10 25 50, हा 75 1100. अजून थोडीशी एक आणि बघ घ्या. हा बोला. हा 1100, हा 11.25, 11 50, 1200, 12 50, 1300, 13. हा बोला 7 8 असले बघून घ्या आम्ही. हा 12 12.25, 10:45, 1100, हा 18.25, 18 50, 19, 19.25, 19.5, 2000. पलीकडून उभं.
डोंगरगंजचे 55. पुन्हा फुरसुंगी.
कसा गेला भाव?
20 रुपये गेला.
आष्टी तालुक्यातल्या कडा कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आज बुधवारचा हा लिलाव सुरू आहे. जवळपास 21 रुपयापर्यंत कांद्याला भाव गेला असल्याचं हे दृश्य आपल्याला कडा कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये पाहायला मिळते. बघू शकता आपण, मोठ्या प्रमाणात कांद्याची आवक त्या ठिकाणी पाहायला मिळत आहे.
हिरासिंग सुंदरसिंग बिसेन, पानाची देवळाली.
कसा गेला कांदा?
शो 1800 रुपये गेला.
कोणतं गावरान गाव कोणतं? कडा कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आज बुधवारी लिलाव सुरू आहे. कांद्याला नेमका कसा भाव आहे, कशा पद्धतीने लिलाव सुरू आहे, आपल्यासोबत काही शेतकरी आहेत, कसा त्यांच्या कांद्याला भाव भेटला विचारू. काय सांगाल, कोणत्या गावातून आले, काय नाव तुमचं गाव?
गाव देवीगाव, तालुका आष्टी, जिल्हा बीड.
कशा पद्धती, कोणत्या जातीचा कांदा आहे आणि काय भाव भेटला?
ह्यो कांदा दीपक ह्या नावाचा आहे.
भाव काय भेटला?
भाव याला 2100 रुपये भेटलेला आहे.
मार्केटमध्ये आपण आहोत आणि चांगला भाव भेटला का?
हा भाव चांगला भेटला.
पण अजूनही कांद्याचा आता आवक कमी जास्त व्हायला लागली, त्यामुळे भाव वाढतील.
अपेक्षा तर आहेच कांद्याचे भाव वाढतील म्हणून.
काय सांगाल बाबा, कशा पद्धतीने सुरू आहे मार्केटमध्ये भाव?
मार्केट हे चांगल्या प्रकारे चालू आहे. हे 2000 2100 रुपये बाजार निघत येतात. चांगल्या प्रकारे क्वालिटी, चांगल्या क्वालिटीचे माल चांगल्या प्रकारे विकतात, हलक्या क्वालिटीचे माल कमी विकतात.
तुम्ही काय सांगाल, काय वाटतं?
काय सर्वसाधारण 2000च्या पुढेच माल विकला पाहिजे.
तुमचा कशा पद्धतीने?
आज माझा कांदा गेला 1800 रुपये गावरान.
काय, कुठून आले तुम्ही, कोणतं गाव?
आष्टी तौलवाडी.
तुमचा कसा गेला कांदा?
1900 रुपये.
चांगला गेला.
चांगला गेलं.
कोणत्या जातीचा आहे?
Panchganga royal pink.
जास्त प्रमाण पंचगंगाच आहे.
Panchganga royal pink.
अशा पद्धतीने कड्याच्या बाजार समितीमध्ये आज कमीत कमी किती भाव भेटला?
कमी.
कमीत कमी.
कमीत कमी किती भाव भेटला? कमीत कमी किती? 200 वर. कमीत कमी 200चा भाव भेटला आणि जास्तीत जास्त 2100 रुपयाचा कडा कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये कांद्याला आज भाव भेटलेला आहे.
250, 300, हा 15, हा बोला 100, 9, 10, हा बोला 200 रुपये, 300 रुपये, 400 रुपये, 500 करा. एक एक घ्या. हा 650, 1400, 17, 15, 16, सव्वा 5 करा. हा बोला 4, 5, 6, 7, 8, 9. बटन नीचे. हा 100, हा 1 25, 1 50, 2 75, 200, 2 करा. हा 12 1.25, 13 1.25, 13, 14 14.25, 15 15.25, हा 15 15 75, 16 16.25, 1700, 4, 8, बोला 200, 150 करा. बदले सध्या 500 रुपये. हा 6 50, 700, 7 8.25, 900, 9 करा. 4 50, 500, 5 50, 6 चला. हा बोला 400 रुपये, 500 रुपये, 600 रुपये, 700 रुपये. हा 8.25, हा 9 9.25, 1025, 15 75, हा 11 11.25, हा 12 12.25, 13 13.25, 1400, 1450, 5 7 8 9. कांदे निवडा माल 50 या 7 कोणाचं आहे? 15, हा 16 16.25, हा 17 17.25, हा 18 18.25, 19 19.5, 2000, 2 800, 8 50 900, 9 50, 1000, हा 1100, 1200, 1300, 1400.
300 करा.
पुढे 3 करा. 5 50, 600, 6 50, 700, 200 3.
3.25, 4 50, 5 50, 6 50, 6 50,
हा 3 50 400, हा 4 50 500, 5 50 600, 6 50 700, 7 50 800, 8 करा 700 रुपये, 800 रुपये.
8.25, 900, 9.5, 1000, 50, 11, 12, 13, 14, 15,
हा 800 50 75, हा 9 9.25, 9 50 75, 1025, 50 75, हा 11 1.25, हा 12 12.25, 13 13.25, 14 14.25, 15 15.25, 15 50 5.75, 1600, 16.25, 1650 करा.
16, 16.25, 16.5. 1100,
1100,
1100, 1200, 1300, 1400, 1500, 1600, 1700,
हा 11 1.25, हा 12 12.25, 13 13.25, 14 14.25, 15 15.25, हा 16 16.25, हा 17 1.75, 1.75 हजार करा.
900, 2.5, 3, 1 4, 5, 6, 9, 1000,
हा बोला 2 2.5 3, हा बोला 4 5 6 7 8 900, 1000, हा बोला 100 100 करा.
1 4,
मागे घ्या.
11, 14.5, 1500, 15.5, 1600, 17, 10.75, 18, 18,
14, हा 14 50 75, हा 15 15.25, हा 15 50 75, हा 16 16.25, हा 17 1.75, 18, 1800, 18.25, 18 50, 19, 1000 रुपये करा. 1600, हा 16 50 75, हा 17 17.25, हा 18 18.25, हा 1850, 19, 1900 रुपये करा. 15.25, हा 16 16.25, हा 17 1.75, 7.75, 18, 18, 19, 1, हा 18 50 75, हा 19 19.25, 19.5, 2000, 2025, 2050, 75, 21, 21.25, 21.25, 2150, 22.25, 22, 50 400.
अवसराव मसू भवर, भवरवाडी.
कोणत्या जातीचा कांदा आहे?
येलोरा कोणा फुरसुंगी.
काय भाव भेटला?
2200. तो कांद्याची क्वालिटी चांगली आणि येलोरा पुन्हा फुरसुंगी, त्यामुळं आपल्याला चांगला भाव मिळाला आहे.
हा 18 18.25, 1850, 19.75, 1 2 50 करा. हा 8 8.25, 9 9.25, 1000, 1 300, 3 50, 9 9 50 10, 200, 2 50, 300,
1 1 250, 300, 400,
50 75, 11
1100, 1 250.
हा 9 50 75, हा 1, हा 13 50 1400, 14 50 1500, हा 15 50 75, हा 16 16.25, हा 17 1.75, 2000, 18.75, 1800, 18.25, 1850, हा 700 50 75, हा 8 8.25, हा 9 9.25, 1025, 50 75, हा 11 11.25, हा 12 15.25, 5.75, 1600.
रोडवरून आलो. अतुल चोबे, तालुका नगर, जिल्हा. अतुल मोहन चोबे, राहणार राठोड, तालुका जिल्हा अहमदनगर.
16 रुपये भाव भेटला. पंचगंगाचं बी आहे. हा बरा आहे सध्या. मिडियम माल होता त्याच्यामुळे 1600 गेला, नाही तर मोठ्या मालाला मिडियम माल आहे त्याच्यामुळे 1600 रुपये गेला ते.
9, 9:15, 1025, 15 75, 11, 11:15, 11 12 75, 12 12:15, 1250, 1300, 1350, 1400, 14 करा, 10 75, 16 16:15, 16:15.
विठोबा गेळे, पांढरवाडी, तालुका पाटोदा इथून आलेलो आहे आणि हे प्रशांत बी आहे.
काय भाव भेटला?
1900 रुपये.
बरं आहे का?
हो, बरं आहे तसं ह्या.
नेहमीच येता का तुम्ही इथं?
हा, नेहमी येतो, कंटिन्यू, दुसरी नाही जात आम्ही.
75, 1100, 11 4 5 6 7 8 10 11, 14 14:15, 15 15:15, 15 12 75, 16 16:15, 16 12 75, 17 17:15, 1:45, 10:45, 1800, 18:15, 18 50.
Dnyandev Lambade, गाव दैठण. 40 गोण्या घेऊन कड्याच्या मार्केटमध्ये इथं आलेलो आहे. पंचगंगा जातीचा कांदा आहे. 2000 रुपये सरासरी बाजार मला भेटला.